नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा छान छान आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सध्याच घरी जाऊन आले आणि घरी गेल्यावरती मळ्यात एखादी फेरी होतेच, तसं आमचं घरी जाणं होतच असतं, पण कधी शूट करावं असं वाटलं नाही, कॅप्चर करावं असं वाटलं नाही, पण ह्यावेळी कॅप्चर केलेलं आहे आणि तुमच्यासोबत सगळं शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मळ्यात जाता जाता संध्याकाळ झाली होती, कारण सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे सकाळी काही प्लॅन्स होते, ते झाल्यानंतर मग संध्याकाळी आम्ही मळ्यामध्ये गेलो होतो. आणि हा सीझन जो आहे याच्यामध्ये कोणकोणत्या भाज्या येतात आणि आम्हाला कोणकोणत्या भाज्या मिळाल्या हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा जो रस्ता आहे, ही जी पायवाट आहे त्या पायवाटेने आम्ही आमच्या मळ्यामध्ये चाललो होतो. आणि हा जो सीझन आहे त्याच्यामध्ये तुरीच्या शेंगा येतात, पण तुरीच्या शेंगा पूर्ण भरल्या नव्हत्या अजून, एक ते दोन महिन्यानंतर त्या छान भरणार होत्या आणि जेव्हा त्या भरतात तेव्हा त्या अशा उकडून खायला छान वाटतात, पण अजून त्या रेडी झाल्या नव्हत्या. इथे छान असं मंदिर आहे. त्यानंतर मग मळ्यामध्ये गेल्यानंतर तिथे त्या काम करत होत्या काकू आणि त्यांनी आम्हाला खूप साऱ्या भाज्या दिल्या. ॲक्च्युली संध्याकाळ झाली होती, त्याच्यामुळे संध्याकाळी असं म्हणतात की झाडं तोडायची नाही किंवा फळं किंवा जे काय असतं ते तोडायचं नसतं. त्याच्यामुळे जेवढा वेळ होता त्या वेळेमध्ये पटकन त्यांनी आम्हाला काही भाज्या काढून दिल्या. तर हे आहे आवळ्याचं झाड आणि ह्याला मस्तपैकी कोवळे कोवळे आवळे आले होते आणि एक ते दोन महिन्यामध्ये अजून भरपूर येतील आणि खूप छान अशी आवळ्याची झाडं आहेत, पण काढणं एवढं काही होत नाही. आणि आत्ता जेव्हा जेव्हा जाणवतं तेव्हा थोडेफार आणते, पण संध्याकाळ झाली होती त्याच्यामुळे एवढं काही जमलं नाही. जे जे काही घेऊन आली मी म्हणजेच आम्हाला मिळालं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर आवळ्याची तर झाडं आहेच, पण इथे शेवग्याच्या शेंगांचं पण छानपैकी एक झाड आहे, त्याला फुलं आली होती. आणि ते एक ते दोन महिन्यामध्ये म्हणजे विंटर सीझनमध्ये तर स्पेशली भाज्या फळं ह्यांचा एक स्पेसिफिक पिरियड असतो, त्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या आणि फळं येतातच. तर इथे शेवग्याच्या शेंगासुद्धा आल्या होत्या, त्या तुम्हाला मी असे झूम करून दाखवते पण एवढ्या दिसत नाही आहेत. आणि इथे बघू शकता आवळ्याची जी झाडं आहेत त्याला अशी छान कोवळे कोवळे आवळेसुद्धा आले होते. आणि संध्याकाळ होत आली होती, म्हणजे थोडा थोडा अंधार पडायला सुरू झाला होता. तेवढ्यात त्यांनी मला खूप साऱ्या भाज्या काढून दिल्या. आणि पुढे गेल्यानंतर एक दो दोन चार चिकूची सुद्धा झाडं आहेत, पण चिकू कधी मला दिसले नाही किंवा आले तरी ते मला थोडीफार भाजी दिली.
तर त्या काकूंनी
आणि हे आहे तुरीच्या शेंगा आणि व्यवस्थित आल्या नव्हत्या अजून, त्याला वेळ लागणार होता, एक ते दोन महिन्यामध्ये त्या भरणार होत्या. पण असं मस्तपैकी ग्रीन ग्रीन दिसत होतं आणि त्याच्यावरती ती जी तुरीच्या शेंगांना फुलं आली होती तीसुद्धा दिसत होती.
आणि त्या काकू आहेत त्या पटपट भाजी काढत होत्या, कारण संध्याकाळ झाली होती, त्याच्यामुळे त्यांना जमली तेवढी त्यांनी मला भाजी काढून दिली. कोणती तरी एक पालेभाजी होती आणि छान कोथिंबीर पण होती आणि फ्रेश एकदम कोथिंबीर होती आणि त्याला एक वेगळाच मस्त वास होता. जशी आपण मार्केटमध्ये घेतो त्यापेक्षा थोडी वेगळी आणि छान होती ती कोथिंबीर आणि तीसुद्धा त्यांनी मला काढून दिली. त्यांनी खूप साऱ्या भाज्या थोड्या थोड्या लावल्या होत्या, एवढं काय लावलं नव्हतं आणि अजून काय आलंसुद्धा नव्हतं, कारण त्यांनी सध्याच आत्ताच लावलं होतं. एक ते दोन महिन्यानंतर येणार होतं असं त्या बोलल्या, पण त्यातल्या त्यात पण त्यांनी आम्हाला खूप साऱ्या भाज्या काढून दिल्या. आणि त्यांनी मेथीसुद्धा लावली होती, पण ती काय अजून व्यवस्थित तयार झाली नव्हती. आणि तुम्हाला मी कोथिंबीर दाखवते. तर अशी छोटी छोटी कोथिंबीर आली होती, ती पण त्यांनी सध्याच लावली होती, पण अशी व्यवस्थित आली नव्हती. तरी त्यातल्या त्यात त्यांनी आम्हाला खूप सारी कोथिंबीर अशी छान काढून दिली. आणि ज्या पद्धतीने त्या काढत होत्या आणि त्याची जुडी तयार करत होते ते एकदम छान होतं. मला प्रश्न पडला होता की अशी छान कोथिंबीर तर आहे, पण हे अशी कसं काय कलेक्ट करून देणार, पण त्यांनी छान पद्धतीने ती कलेक्ट करून दिली आणि मला तर खूप आवडली ती कोथिंबीर. आणि स्पेशली सगळ्यांना कोथिंबीर आवडतेच, पण अशी मस्तपैकी शेतातली कोथिंबीर आम्ही घेऊन आलो आणि त्याला मस्त वास येत होता. आणि ह्या तुरीच्या ज्या शेंगा आहेत त्यांना अजून वेळ लागणार होता, तर त्यातल्या त्यात त्यांनी आम्हाला जे काय जमलं ते दिलं होतं. तर पालेभाजी काढून झाली होती, त्यानंतर त्यांनी कोथिंबीर काढायला घेतली आणि मुगाच्या शेंगासुद्धा मिळाल्या, पण मुगाच्या शेंगा ऑलरेडी काढून झाल्या होत्या आधीच, तरी पण काही थोड्याफार मुगाच्या शेंगा होत्या, तर त्यांनी हळूहळू थोड्या थोड्याशा काढल्या आणि ओल्या नव्हत्या, अशा सुकलेल्या मुगाच्या शेंगा होत्या, पण त्याच्यामधून पण भरपूर सारे मूग आले होते. त्यांनी अजून थोड्याफार भाज्यासुद्धा लावल्या होत्या आणि त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर त्यांची खूप घाई आणि अशी गडबड चालली होती की तुम्हाला घेऊन जाण्यासाठी, म्हणजे आम्हाला भाज्या देण्यासाठी. तर अशी छान कोथिंबीर त्यांनी मला काढून दिली आणि त्याची जुडी कशा त्या मस्तपैकी तयार करतात ते मी तुम्हाला दाखवते. आणि मस्त अशी एकदम काही मिनिटामध्ये त्यांनी जुडी तयार केली आणि ती मला दिली आणि मला ती कोथिंबीर पर्सनली खूप जास्त आवडली. त्यानंतर थोड्याफार ज्या मुगाच्या शेंगा होत्या त्या त्यांनी मला काढून दिल्या. ओल्या तर नव्हत्या पण सुकलेल्या होत्या, पण त्याच्यामधून पण छान मूग मिळाले होते. आणि बाकीचं पण त्यांनी भरपूर काही थोडं थोडं लावलं होतं, जास्त लावलं नव्हतं. मका लावला होता, म्हणजे मक्याचं पण लावलं होतं. त्यानंतर मेथी लावली होती, भेंडीसुद्धा होती, तीसुद्धा आम्हाला त्यांनी दिली. आणि असं थोडं थोडं काही काय लावलं होतं, पण ते अजून काय व्यवस्थित आलं नव्हतं. पण त्यांची जी लगबग होती आम्हाला देण्यासाठी ती अशी एकदम आतुर होती, म्हणजे त्यांना असं वाटत होतं की ह्यांना ह्यांनी घेऊन जावं. तर असं खूप छान छान त्यांनी आम्हाला दिलं. आणि ॲक्च्युली संध्याकाळ झाली होती, त्याच्यामुळे त्यांना पण एवढं काही जमलं नाही, कारण संध्याकाळी असं काही तोडायचं नसतं, त्याच्यामुळे एकदम काळोख होण्याच्या आधी जेवढं जमलं तेवढं त्यांनी आम्हाला दिलं. तर इथे तुम्ही बघू शकता सुकलेल्या मुगाच्या शेंगा आहेत, त्यासुद्धा छान होत्या आणि भरपूर म्हणजे भरपूर त्यांनी काढून दिल्या. तर तुम्ही ते बघू शकता, म्हणजे मॅक्झिमम सुक्याच होत्या सगळ्या मुगाच्या शेंगा आणि त्यातले जे अख्खे मूग आहेत ते असे मस्तपैकी भिजत टाकल्यावरती त्याची आपण भाजी करतो किंवा सॅलडमध्ये सुद्धा टाकतात. तर इथे मस्तपैकी खूप साऱ्या शेंगा मिळाल्या होत्या आम्हाला, म्हणजे भरपूर नाही पण थोड्याफार लिमिटेड, तेवढ्या टाईममध्ये तर तेवढंच मिळणार. आणि हा जो मुलगा आहे तो पण आम्हाला हेल्प करत होता काढून देण्यासाठी. आणि इथे मका लावलेला आहे आणि मेथीसुद्धा लावलेली, पण मेथी व्यवस्थित आली नव्हती. पण तुरीच्या शेंगांचा जो असा छान सीन दिसत होता, ग्रीन ग्रीन आणि त्याच्यावरती असं येल्लो कलरची फुलं, खूप सुंदर वाटत होतं. खूप सारे फोटो व्हिडिओ रील करण्याची माझी इच्छा होती, पण अंधार पडायला सुरू झाली होती, त्याच्यामुळे मी नाही करू शकले. तर मी भरपूर साऱ्या ज्या भाज्या आहेत त्या ओढणीमध्ये कलेक्ट केल्या. एक हिरवी भाजी होती आणि अजून काय काय होतं ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पुढे गेल्यानंतर इथे त्यांनी अजून काहीतरी लावलं होतं, लसूण लावला होता, ते मला दाखवत होत्या की लसूणसुद्धा लावलेला आहे, पण त्यांनी सध्याच लावला होता, त्याच्यामुळे इतका काय तो नव्हता. तर असं छानपैकी आम्ही मस्तपैकी थोड्या वेळासाठी मळ्यात जाऊन आलो. तिथे आम्ही छानपैकी एक हिरवी भाजी आणली, हिरवी पालेभाजी, त्यानंतर आवळे आणले, त्यानंतर ह्या मुगाच्या ज्या शेंगा आहेत त्या आणल्या, मस्त कोवळी कोवळी भेंडी आणली आणि कोथिंबीर आणली. तर असं थोड्याशा वेळासाठी मळ्यामध्ये जाऊन अशा छान थोड्याशा भाज्या आम्ही घेऊन आलो आणि तुमच्यासोबत शेअर केला. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.